नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांना जून, जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे आणि शासनाने त्यांना लवकरात लवकर हेक्टरी अनुदान देण्याची ग्वाही दिलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असं सांगण्यात आलं की दिवाळीपूर्वीच हे अनुदान दिले जाईल, पण मित्रांनो त्याच्यामध्ये फक्त 30 ते 40% शेतकऱ्यांनाच हे अनुदान दिले गेलेलं आहे. शासनाने सांगितलं की 70% लोकांना हे दिवाळीपूर्वी अनुदान दिले गेलेलं आहे, पण अद्यापही बरेच शेतकरी यापासून वंचित आहे. आता मित्रांनो, हे शेतकरी वंचित काय, तर मराठवाड्यातील 16 लाख शेतकऱ्यांचे 1139 कोटी रुपये अजूनही अडकलेले आहे. आणि हे कशामुळे अडकलेले, तर ई-केवायसी. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी ई-केवायसी केलेली नाही आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांनी ई-केवायसी करून घ्यावी व हे अनुदान त्यांना ताबडतोब दिले जाणार आहे. आता मित्रांनो, त्यामध्ये अजूनही दुसरेही शेतकरी अद्याप बाकी आहे. जे मृत शेतकरी त्या शेतकऱ्यांनाही अनुदान हे मिळालेलं नाही आहे. आता यामध्ये जवळपास छत्रपती संभाजीनगर वगळता सर्व जिल्ह्यात जून, जुलै व ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यातील नुकसानीची मदत 71% शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केल्याचा दावा सरकारकडून करण्यात येत आहे, पण अजून तितका ते जमा झालेलं नाही आहे. संभाजीनगर जिल्ह्यात सप्टेंबरच्या उत्तरार्धात झालेल्या अतिवृष्टीने नुकसान भरपाईसाठी अद्याप शासनाने आदेश जारी केलेला नाही आहे. सोमवारी यावर निर्णय होईल असंही शासकीय यंत्रणेकडून सांगण्यात येत आहे. आता ई-केवायसी नंतरच शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID आहे आणि ज्यांनी यापूर्वी ई-केवायसी केलेली आहे त्यांना केवायसी अटीतून सवलत दिली जाणार असल्याचंही सरकारने सांगितलेलं आहे. उर्वरित शेतकऱ्यांना केवायसी केल्यानंतरच अनुदान मिळणार आहे. बहुतांश नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची केवायसी अजूनही झालेली नाही आहे. आता लवकरात लवकर ही केवायसी करून घ्या व आपल्या अकाउंटला हे पैसे वळते करून घेण्याचा सल्लाही प्रशासनामार्फत शेतकऱ्यांना दिला जात आहे. आता मराठवाड्यात सरलेल्या पावसाळ्यात 44,17,635 शेतकऱ्यांचे खरीप हंगामात हाताशी आलेले पीक ativrusti वाया गेलेले आहे आणि त्या संदर्भात हे अनुदान देण्याचं सरकारने स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आता ई-केवायसी केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई-केवायसी करून घ्या आणि ह्या अनुदानाचा आपणही लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो. अशा शासनाच्या विविध योजनेच्या माहितीसाठी माहिती बॉक्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतर शेतकऱ्यांनाही माहिती शेअर करा. धन्यवाद.